नमस्कार, मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा inside story करून आपल्या सर्वांसमोर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेतावणी समजा. आत्ताच बातम्यांमध्ये पाहिलं की इचलकरंजीला एका लहानग्या मुलाला कुत्र्यांनी फाडून फाडून जखमी केलं. तो मुलगा खूप सिरियस आहे. 8 दिवसापूर्वी मंगरुळपूर पीर येथे सेम कंडिशन झाली. तसंच भरपूर महाराष्ट्रभरात कुत्र्यांनी हौदोस मांडलेला आहे. याचे एकमेव कारण म्हणजे की शासनाचा जो फंड येतो नसबंदीसाठी, भटक्या कुत्र्यांसाठी, तो फंड आजकाल नसबंदी न करता कुठं युटिलाइज होतोय त्यांची त्यांनाच माहिती. त्यामुळे कुत्र्यांची नसबंदी न केल्यामुळे भयानक कुत्र्यांची तादाद वाढत आहे. म्हणजे साधारणपणे आमच्या घरी कुत्रा आम्ही पाळलेला आहे, तर जर कुत्र्याला आम्ही कंट्रोल नाही केलं तर वर्षातून 2 वेळा तो पिल्ले देतो आणि जास्तीत जास्त ते पिल्ले कुत्रे 8 देतात किंवा 6 देतात. तर मग एक रेशो जर पाहिला तर 6 जर वर्षातून दोनदा म्हटले तर वर्षातून एक कुत्री 12 पिल्ले देते. 12 पिल्ले जर आपण पाळलेल्या कुत्र्यांनी देत असतील तर विचार करा की भटके कुत्रे जे आहेत रस्त्यावर ते किती कुत्रे देतात, पिल्ले देत असतील आणि त्या पिल्ल्यांमुळे ते कसेही रस्त्यावर काहीही खाऊन वाढतात. आणि जेव्हा हे कुत्रे मोठे होतात, त्यांना खायला प्यायला काही मिळत नाही, त्यांची तादाद खूप वाढलेली असते, तेव्हा ते कुत्रे म्हणजे जो माणसाचा प्रामाणिक मित्र कुत्रा हा सगळ्यात प्रामाणिक आणि सगळ्यात माणसांसोबत प्रामाणिक राहणारा असा प्राणी जेव्हा रस्त्यावर मोकाट फिरतो, त्याला खायला प्यायला काही मिळत नाही, तेव्हा तो हिंस्र होतो. आणि हिंस्र झाल्यावर त्याची शिकार कोण बनतं तर आपल्यासारखे मनुष्यच. तर कुत्र्याची इच्छा नसते, परंतु वेळ तशा येत आहे. त्याच्यामुळं शासनाने जो फंड नसबंदीसाठी येतोय तर नसबंदी करावी. हिंस्र प्राणी होत नाही. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, माणसाचा मित्र प्राणी आहे, पण आज त्याच्यावर कंडिशन आलेली आहे हिंस्र होण्याची, कारण एवढे भटके कुत्रे झालेले आहेत की त्यांना प्रत्येकाला खायला प्यायला देण्याची कंडिशन कोणाचीच नसते आणि कुत्र्यांची भीती लोकांच्या मनात जागृत होत आहे. तर शासनाने याच्यावर इलाज करावा. आणि सगळ्यांना एक आणखीन एक चेतावणी म्हणजे मॉर्निंगला जे फिरायला जाणारे लोक आहेत, स्त्री पुरुष आणि त्यांच्यासोबत काही लहान मुलं, तर मॉर्निंगला फिरायला जाताना कृपया आपल्या सोबत एक छडी ठेवा, कारण आपली सुरक्षा आपल्याच हातात आहे. आपण कोणाला दुसऱ्यावर अवलंबून राहणं चुकीचं आहे. आणि असे हिंस्र कुत्र्यांनी जर तुमच्यावर हल्ला केला तर तुमच्याकडे काठी असल्यामुळे तुम्ही तुमचं रक्षण करू शकता. त्यामुळे सर्वांनी आपली काळजी स्वतः घ्यावी. शासन जेव्हा करेल तेव्हा करेल, गॉड नोज, पण तत्पूर्वी आपण आपली काळजी घ्यावी आणि सर्वांनी एकत्र येऊन यावर ॲक्शन घेण्यासाठी कंप्लेंट करा आणि ॲक्शन घ्यायला भाग पाडा. धन्यवाद.